नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा खूप दिवसांनी मनपूर्वक स्वागत. काय झालं होतं की आम्ही चारधाम यात्रेला गेलो होतो उत्तराखंडला, त्याच्यामुळे काही दिवस व्हिडिओ आला नाही, पण आतापासून रेग्युलर व्हिडिओज येत जातील. आज आहे योगिनी एकादशी. एकादशीचं महात्म्य वर्णन करणारा आजचा अभंग आहे. एकनाथ महाराजांचा अभंग आहे. त्यांच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालते आणि आजचा अभंग सादर करते. एकादशी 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 एकादशी, जया छंद अहर्निशी, जया छंद अहर्निशी, एकादशी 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 एकादशी, जया छंद अहर्निशी, जया छंद अहर्निशी, एकादशी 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 एकादशी. व्रत करी जो नेमाने, व्रत करी जो नेमाने, तया वैकुंठीचे पेणे, तया वैकुंठीचे पेणे. एकादशी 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 एकादशी, जया छंद अहर्निशी, जया छंद अहर्निशी, नामस्मरण जागरण, नामस्मरण जागरण, वाचे गाये नारायण, वाचे गाये नारायण, वाचे गाये नारायण, वाचे गाये नारायण, नारायण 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 नारायण. एकादशी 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 एकादशी, जया छंद अहर्निशी, जया छंद अहर्निशी, तोची भक्त सत्य साचा, तोची भक्त सत्य साचा, एका जनार्दन म्हणे वाचा, एका जनार्दन म्हणे वाचा, एकादशी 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 जया छंद अहर्निशी जया छंद अहर्निशी एकादशी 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 एकादशी. जय श्रीराम.